मित्रांनो, नऊ एप्रिल मंगळवारच्या दिवशी गुढी पाडवा आहे. या दिवशी हा एक सोपा उपाय केला तर वर्षभर घरात भरभराट राहील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, नऊ एप्रिल मंगळवारच्या दिवशी गुढी पाडवा आहे. गुढी पाडवा म्हणजेच मराठी हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस. या दिवसापासून हिंदू नवीन वर्षाला सुरुवात होत असते. मित्रांनो, गुढीपाडव्याचा हा सण खूप मोठा मानला जातो. चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी गुढी पाडवा आपण साजरा करत असतो. मित्रांनो, या दिवशी आपण काही उपाय, काही सेवा केल्या तर आपल्याला याचे परिपूर्ण फळ मिळत असते. म्हणून हिंदू नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी जर आपण हा एक उपाय केला तर वर्षभर आपल्याला आपल्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. सगळ्या गोष्टीची भरभराट आपल्या घरात साठवून राहील, भरून राहील. मग ते सुख असेल, शांतता असेल, आरोग्य असेल, पैसा असेल, धन असेल, धान्य असेल, सगळ्या गोष्टीत आपल्या घरात भरभराट राहील. आता हा उपाय कोणता? तर मित्रांनो, आपण सगळेच लोक गुढी पाडव्याच्या दिवशी गुढी उभारत असतो आणि गुढी उभारताना आपण अनेको वस्तू त्या गुढीला लावत असतो. म्हणजेच तांब्याचा कलश, लिंबाचे पानं, त्यानंतर हार, कंगन आणि एखादी साडी किंवा कापड असं आपण सगळं लावून गुढी आपल्या घराच्या समोर दाराला लावत असतो. मित्रांनो, त्यानंतर आपण गुढी काढत असतो आणि गुढीची पूजा करत असतो. तर गुढीला आपण अर्पित केलेले लिंबाची पानं गुढी काढल्यावर एक दोन पानं, गुढीला लावलेली पानं आपल्याला आपल्या धान्यात ठेवायची आहे. त्यानंतर तिजोरीत ठेवायचे आहे. जिथे आपले सोने, चांदी, पैसा असेल तिथे ठेवायचे आहे. कपाटात ठेवायचे आहे. दुकान असेल दुकानाच्या गल्ल्यात ठेवायचे आहे. ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये ठेवायचे आहे. पैसे जिथे ठेवतो तिथे ठेवायचे आहे. आपल्या पर्समध्ये, पाकिटात ठेवायचे आहे. याने अन्नपूर्णा प्रसन्न राहते, लक्ष्मी माता प्रसन्न राहते. कोणत्याच नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव, राहू केतूचा प्रभाव आपल्यावर, आपल्या घरावर, पैशावर, धनधान्यावर पडत नाही आणि मग वर्षभर घरात भरभराट राहते. असंच लगेच एक वर्षानंतर पुढच्या गुढीपाडव्याला सुद्धा हाच उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्की करा, खूप शक्तिशाली, खूप कारगर हा उपाय आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.